मग आम्ही त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो तेव्हा त्यांच्या समोर लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही बरोबर की नाही हा विषय टेक्निकल आहे हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला ते काही इतकं सोपं नाही आहे मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी बघिनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले तुम्ही मोर्चे काढले सगळेजण तुम्ही आलात मुंबईमध्ये आलात सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले हे परत आता दुसऱ्यांदा झालं बरोबर आहे वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे नाही मला सांगा ना त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले विजयोत्सव साजरा झाला काय विजय मिळाला कोणता विजय एकदा कळू तर जो मराठा बांधव बहिणी जे गेली असतील तिथे मोर्चाला त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं आणि जर झालेलं <coughs> नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपुष्काला घ्यायच्या बसत आहे झाल्याय ना ती गोष्ट तुमच्या मते ब परत उपोषण कशासाठी मी तुम्हाला पहिली गोष्ट तुम्हाला जरा टोलच्या बाबतीत परत एकदा सांगतो माझा टोलला विरोध नाही कळलं का माझा जो टोल वसुलीवरती जो कॅश घेतली जाते किती गाड्या पास होत आहेत किती नेमका टोल वसूल होतोय तुम्ही किती पैसे सरकारला भरलेत भर आणि किती पैसे तुमच्या खिशामध्ये येत आहेत या कोणत्याही गोष्टींसाठी त्याला ट्रान्सपरन्सी नाही टोल हा जगभर असतो पण हीच गोष्ट मी अनेकदा माझ्या भाषणांबद्दल पण सांगितलेली विषय टोल नाही आहे विषय टोल वसुली आहे समजा एक रस्ता आहे हा रस्ता तुम्हाला काय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडूया मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे बंद भरून झाले की नाही झाले आपण येता जाता आपण टोल भरतो बरोबर आता सुरू होऊन किती वर्ष झाली मला सांगा मग एवढ्या काळामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे नाही वसूल झाले बरोबर की नाही मग या सगळ्या गोष्टींची उत्तर मिळणार की नाही मिळणार मी आता उद्या सकाळी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांच्यासाठी मी पुढच्या आठवड्यामध्ये मी एक आमचं हे ठेवणार आहे काय ते जे आम्ही आत्ता नाही का सगळ्या मुंबईच्या सगळ्या टोल नाक्यांवरती शूटिंग केलं त्याच्यात जे आकडेवारी ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवणारच त्यांच्या समोर मी पैसे देतोय माझं मत आहे मा, हे पैसे माझे सरकारला गेले पाहिजेत बरोबर ज्याच्यातनं सरकार काहीतरी नवीन काही योजना करू शकेल पण मी पैसे देतोय ते कुठच्या तरी टोलवाल्याच्या खिशात जात आहेत हे तुम्हाला आवडणारी गोष्ट आहे का किंवा त्या टोलवाल्याला दिल्यावरती त्याचं परिवर्तन त्या पैशाचं हे कुठल्याही राजकीय पक्षाच्या फंडामध्ये होणार असेल तर ते तुम्हाला आवडणार आहे का ती जर ट्रान्सपरन्सी नसेल तर त्याला विरोध नाही केला पाहिजे बरं त्याच्यानंतर तुम्ही जे टोलसाठी म्हणून ज्या गोष्टी सांगितलेल्या की आम्ही अँब्युलन्स सेवा देऊ आम्ही तिथे फर्स्ट एड सेंटर उभं करू आम्ही तिकडे काय काय तुमच्या गाड्या बिघडल्या तर क्रेन्स आणू खड्डे तिकडे अह टोलवरून पुढे गेल्यावर जर खड्डे असतील मी टोल कशासाठी दिला मला एकदा कळू तर खड्डेवाल्या रस्त्यांसाठी नाही कोकणाचा रस्ता पूर्ण नाही आहे पण कोकणामध्ये एक ठिकाणी टोल लावला म्हणजे काय बरं आता त्या तुमचं काही नवीन जो ह्या झाला ना नाही हो ट्रान्स हार्बर तिथे खूप काहीतरी वेगळ्या काहीतरी काही अत्यंत पॉवरफुल अशी तरी कॅमेरेज लावले गाडी तुमचं काही नंबर प्लेट सोडा आतला माणूस पण तिकडे दिसतो बरोबर की ते टेक्नॉलॉजी आहे मग लावा सगळ्या टोलला हवीत कशाला माणसं मग एवढं इतकी वर्ष चालून चालून देखील याच्यातमध्ये काहीतरी काळभेरं आहे आपलं लक्षात येते की नाही तुम्हाला राज्य चालवायचं आहे तुम्हाला राज्य चालवायचं असेल शहर चालवायचं असेल तुम्हाला रेव्हेन्यू लागतो रेव्हेन्यू वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही घेत असता पण टोर रेव्हेन्यू हा राज्य सरकारच्या खिशात किती जातोय आणि एका खासगी माणसाच्या खिशात किती जातोय हे पाहिलं पाहिजे की नाही तपासलं पाहिजे की नाही